अंबरनाथमध्ये अवघ्या चार दिवसांपूर्वी कानसई विभागात इमारतीच्या बाल्कनीचा स्लॅब कोसळल्याची घटना ताजी असतानाच नवरेनगर परिसरात राहुल इस्टेट कॉम्प्लेक्समधील सरस्वती देवी या इमारतीचा स्लॅब कोसळल्याची घटना समोर आली आहे. या दुर्घटनेत दोन जण गंभीर जखमी झाले असून जखमींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. शुक्रवारी दुपारच्या सुमारास नवरेनगर परिसरात राहुल इस्टेट कॉम्प्लेक्समधील सरस्वती देवी इमारतीच्या चौथ्या मजल्याचा स्लॅब हा तिसऱ्या मजल्यावर आणि तिसऱ्या मजल्याचा स्लॅब दुसऱ्या मजल्यावर कोसळला. घटनेची माहिती मिळताच अंबरनाथ अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं आणि सुरक्षेच्या कारणास्तव इमारत रिकामी केली. त्यामुळे अंबरनाथ शहरात एकाच आठवड्यात दोन इमारतींमध्ये स्लॅब कोसळण्याची घटना घडल्याने शहरातील इमारतींचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. अवघ्या काही दिवसांपूर्वी अंबरनाथ पूर्वेच्या कानसई विभागातील तीन टायर परिसरात शिवम अपार्टमेंट या इमारतीच्या गॅलरीचा स्लॅब कोसळला होता. सुदैवाने त्यात कोणालाही इजा झाली नव्हती. मात्र त्यानंतर अवघ्या दोनच दिवसात अंबरनाथ पूर्वेच्या राहुल इस्टेट कॉम्प्लेक्समधील सरस्वती देवी या इमारतीचा स्लॅब कोसळल्याने रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळे पालिकेने स्लॅब कोसळण्याच्या घटनांची गांभीर्याने दखल घेऊन उल्हासनगरमधील स्लॅब कोसळण्याच्या घटनांची पुनरावृत्ती अंबरनाथमध्ये होऊ नये यासाठी स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची गरज निर्माण झाली आहे. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath.